ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
होय.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
अ, कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? तर अ, आपल्या devachagaddevgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा देवगड तळवडे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, अ, मोंडकर बंधू यांची श- अ, गणेश चित्रशाळा आहे जी तळवडेमध्ये. आणि आज त्यांच्याकडे आपण अ, maticheganpati कशा प्रकारे बनवले जातात ते आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. आणि यावर्षी आपण maticheganpati जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आणि आज आपण त्यांच्याकडे जाऊया आणि कशावर अ, तयारी चालू आहे गणपती बनवण्याची. आणि एक महिन्याचा अवधी राहिलेला आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ कसा आहे नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. चला जाऊया थेट त्यांच्या कारखान्यामध्ये.
माझं नाव आत्माराम बाळकृष्ण मोंडकर, तळवडे, देवगड तालुका.
हं.
मी या ठिकाणी सोनारकामही करतो आणि मूर्ती बनवण्याचाही कारखाना आम्ही आमचा आहे.
हां.
जवळजवळ आज आजोबांपासून चालू आहे, म्हणजे आता तीन पिढ्या, ही तिसरी पिढी चालू आहे आमची.
हं. आणि यावर्षी गणपती किती आहेत मातीचे?
आणि गणपती शंभर असतात सगळे एकूण, मातीचे प्लास्टरचे मिळून शंभर असतात.
शंभर असतात ना? हं. आणि दरवर्षी किती वाढतात तुमच्याकडे गणपती?
चार पाच पाच सहा असे वाढतात.
हं, हं. आणि हाती पण बनवता तुम्ही?
हां, हातीसुद्धा बनवतात, हा पुतना बनवतो आता हाती.
आता सध्या अं, मोठे किती आहेत आणि छोटे किती आहेत गणपती तुमच्याकडे?
मोठे जवळपास सहा मोठे आहेत पाच फुटाचे, बाकी तीन फूट, दोन अडीच असे आहेत, दीड फूट आहेत, एक फूट आहेत.
हं. हां.
मार पहिल्यापासूनच मूर्त्या आजोबांपासून बनवत मातीच्याच आल्या, नंतर प्लास्टर झालं.
हो. हो.
मग प्लास्टरचे थोडे म्हणजे प प्लास्टरचे ऑर्डर वगैरे घ्यायला लागलो आम्ही.
हं. हां, बरोबर आहे.
हां, ते याला पेनवरून तयार घेऊन येतो आम्ही. हां
तयार घेऊन, हो. बरोबर असा.
हां आणि
आणि आता सध्या ह्या वर्षी जे असत ना ते आपले प्लास्टरचे चालूच असत, म्हणजे पीओपीचे असत.
हो
ते पण असा की आता निर्णय दिल्याप्रमाणे प्लास्टरचे जेवढे तयार असत तेवढेच ह्या वर्षी करणार आणि पुढच्या वर्षी पूर्णतः शाडू मातीचे वगैरे गणपतीवरती भर देतो असा, बरोबर आहे ना?
होय होय.
तर मग हे आपल्यासाठी चांगलीच गोष्ट आहे का नाही?
हां, चांगली आहे.
अरे धन्यवाद. तर मग ह्या गोष्टी बघा, पर्यावरण पूरक ज्या गोष्टी असत ना, आपण प्रियांकडे आलो. प्रियांकची एकतर सगळ्यात चांगली गोष्ट ही असा, प्रियांकचं तर अभिनंदन, कारण मग प्रियांक ह्यो जे स्टॅच्यू असत, जे पुतळे वगैरे असत ना, ते त्याच्या व्यतिरिक्त इतर जी मूर्तिकार असत ना, तर मग हे त्याने केलेला तो पूर्ण कोर्स वगैरे, त्याची जी डिग्री झाली आहे ती, त्याच्यानंतर मग तो खूप चांगला, म्हणजे त्याच्या हातून आतापर्यंत चांगले मोठमोठे पुतळे साकार झाले असत. तर मग तोच वारसो घेऊन आता ही तिसरी पिढी असेल ना, चौथी पिढी.
होय.
अच्छा प्रियांक, चौथी पिढी आता तुझ्या हातात असा, म्हणजे तू तो वारसो घेतलास आणि तू आता ह्याच्याबद्दल आधी एकतर सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की तू घेतलास ते तुझे अभिनंदन, म्हणजे तुम्ही जे वाटचाल पुढे घेतलास ती, कारण हे वारसा जोपर्यंत पुढे जात नाही तोपर्यंत ही कला पुढे जाणार नाही, बरोबर आहे.
राईट.
आणि ह्या वर्षीचं असं की जी शाडू मातीची जी गणपती असत ना, तर त्याबद्दल सांग की ते हाती किती बनवले असत आणि कसे बनवले काय वगैरे, ते तू जरा सांगशील तर बरं होईल.
आता जवळपास तीस पस्तीस गणपती मातीचे असतात, त्याच्यातले मिनिमम सत्तर ते ऐंशी टक्के हाती करायच लागतात, कारण ऑर्डर जशा ऑर्डर असतात तसे, कारण जास्त ऑर्डर आम्ही मातीचे घेत नाहीत, कारण ते तेवढं रिक्वायरमेंट झाली पाहिजे आणि पार्टीला ते व्यवस्थित काम दिलं गेलं पाहिजे.
हा हो बरोबर. हा हा अच्छा बरोबर. हा दिलं पाहिजे.
म्हणजे हत्ती जेवढे जेवढे कमी म्हणजे जास्तीत जास्त वीस तर असतातच मिनिमम वीस.
हा हा
आणि कालावधी एवढा कमी आहे, मी तो साच्यातून तो काढून दे, त्याच्यात रिपेअर करून तो चेंजेस करून पार्टीपर्यंत पोहोचवला जातो.
हम्म बरोबर आहे. म्हणजेच गणेश भक्तांपर्यंत पोहोचायचं असेल. आता त्यांनी जे ऑर्डर दिलेले आहेत हे ह्या वेळेस काही ऑर्डर मध्ये शाडू मातीच्या गणपतींच्या मूर्त्यांमध्ये काय वाढ झाली असा?
हां, आता ज- जसं हे मध्यंतरी सरकारचं डिसिजन झालं तसं लोकांमध्ये मातीची जरा क्रेज वाढायला लागली परत.
हा बरोबर,
पीओपी मध्ये थोडं आकर्षण चांगलं दिसतं दिसतं, पण मातीमध्ये पण दिसेल थोड्या थोडासा इम्प्रुव्हमेंट व्हायला वेळ लागेल.
चांगलंच दिसतं. हो हो हम्म
आणि जसं डिसिजन गव्हर्नमेंटचं झालंय तर मला वाटतं पुढल्या या वर्षी थोडी सुरुवात झाली आहे, पुढल्या वर्षी थोडी अजून वाढेल.
हम्म हम्म.
तर मित्रांनो, आता आपण मोंडकर बंधू जे तळवडे गावच्या ठिकाणी असलेले गाव आणि तळवडे गावामध्ये आपण आज गेलो आहोत. आणि एक मोंडकर बंधूंची जी सोनार असूनही सुद्धा गणपतीची कला अवगत असल्यामुळे, ते गणपतीची आवड असल्यामुळे त्या आता दुसरी पिढी होऊन गेलेली आहे आणि आता चौथी पिढी यांची ह्या कामासाठी कार्यरत आहेत आणि चौथी पिढी ही परंपरा अजून जपत आहे. आणि सध्या बघू शकता तुम्ही गणपतीचे काम जोरदार चालू आहे. आणि आज आम्ही गेलो तेव्हा त्यांच्याकडे गणपतीचं फायनल टच वगैरे झालं, फक्त दागिन्यांचं काम राहिलं होतं, ते फक्त करून घेत होते, त्यामुळे आपल्याला थोडा लेट झालेला. आणि ह्यामध्ये तुम्ही बघू शकता एक जस्ट एक मूर्ती काढलेली आहे साच्यासून, ती पण सुबक अशी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही.
त्याचंही काम राहिलेलं. आणि ही विठ्ठलाची मूर्ती म्हणजे विठ्ठल स्वरूपातली एक मूर्ती आहे, ती आपल्याला ह्या गणेश चित्रशाळेमध्ये एकच मूर्ती पाहायला भेटते. आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी फेट्या फेटा कशा प्रकारे कोरीव काम असतं आणि फेट्याची एकच काहीतरी मूर्ती आहे ह्या ठिकाणी. आणि बाकीचे बघितलं तर रेग्युलर जे आहेत मुकुटवाले ते आहेत. आणि ह्या गणेश चित्रशाळेमध्ये असे विविध प्रकारचे गणपती ची मूर्ती होतात. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बार बारकाईने काम चालू आहे ते. आणि त्याचबरोबर तुम्ही ही बघतायत उंदरावर स्वारी असलेली गण गणरायाची मूर्ती आहे. म्हणजे गणपतीचं वाहनच उंदीर मामा आहेत, त्यामुळे त्यांची सुबक अशी मूर्ती आज आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटते आहे. आणि एकदम मस्त वाटते उंदरावर स्वार असलेली गणरायाची मूर्ती. तर मित्रांनो फायनली आता जे राहिलेली गोष्टी आहेत म्हणजे ती कडा म्हणतो आपण किंवा दागिने असतात किंवा काही ठिकाणी ज्या ठिकाणी टचअप वगैरे राहिलं असेल किंवा एखादा काही छोटंसं काम राहिलं असेल तर फायनल टच जो चेक बघितला जातो तो आज फायनल करून घेणार आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो परत ते सुकायला ठेवणार. त्याच्यानंतर मित्रांनो व्हाईट कलर तो असतो तो मारायला सुरुवात होणार. म्हणजे चार ते पाच दिवसातच मित्रांनो हे काम सुरुवात होईल कलरचे काम. आणि परत आपण फेटवाली मूर्ती एक सुबक अशी मूर्ती आहे, बैठी मूर्ती आहे आस आसनावर एक सुंदर अशी छोटीशी आहे मूर्ती, एक दोन ते अडीच फुटाची, पण खूप सुंदर अशी मूर्ती वाटते. आणि त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता बऱ्याचशा अशा मूर्ती आहेत आणि पूर्णपणे गणपती शाडू मातीचेच आहेत सर्व.
तर मित्रांनो आजचा आपला तिसरा मातीच्या गणपतीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हा मोंडकर बंधू जे पेशाने सोनार असून ते गणपती बनवतात आणि त्यांनी आपली कला पुढे चालू ठेवली आहे, म्हणजे दागिने पण बनवतात आणि गणपती पण. आणि देव कसा आकार घेतोय ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पा बघितलो आपण. आणि हा व्हिडिओ कसा हा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना गणपती बाप्पाचे ओढ ही लागलेली आहे, गणपती बाप्पा कधी येणार यावर्षीचा, तर एक महिना बाकी राहिलेला आहे मित्रांनो. आणि एक महिन्यातच प्रत्येक घराघरातून गणपतीचं आगमन होईल. आणि चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.